अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे कन्या विद्या मंदिरचा तेहतीस वर्ष पूर्ण होऊन चौतीसाव्या वर्षात पदार्पण झालं आहे. माजी आदिवासी विकास मंत्री मधुकरराव पिचड यांच्या हस्ते आज विद्यालयाचा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यावेळी माजी मंत्री मधुकरराव पिचड यांच्या हस्ते नवीन कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. मधुकरराव पिचड यांच्या हस्ते यावेळी शाळेच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं. त्याचप्रमाणे सर्व शिक्षकांचा सत्कार यावेळी करण्यात आला. मंगल आरोटे यांनी सूत्रसंचालन केलं तर स्वागत स्थानिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष कल्पनाताई सुरपुरिया यांनी केलंय.
विश्वस्त गिरिजा जाधव, सोनवणे सर आणि या कमिटीचे सर्व मेंबर, शिक्षक, शिक्षिका, सर्व माजी मुख्याध्यापिका, शिक्षक, विद्यार्थी आणि माझ्यासमोर असलेले सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनो, या कन्या शाळेचा एकोणावीसशे एक्क्याण्णव साली जे विश्वस्त आपले पिचड साहेब सर्वांनी जे श्रम घेतले ते सावित्रीच्या लेकी आम्ही आमच्या या शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी या कन्या शाळेचा.
यावेळी माजी आमदार व संस्थेचे विश्वस्त वैभवराव पिचड, गिरिजाजी जाधव, संस्थेचे अध्यक्ष सुनील दातीर, सेक्रेटरी सुधाकर देशमुख, मधुकर सोनवणे, मच्छिंद्र धुमाळ, रमेश जगताप, शरद देशमुख, प्राचार्य भास्करराव शेवाळे, प्राचार्य भास्करराव शेळके, विद्यालयाच्या मुख्याध्यापिका बनकर मॅडम, सेवानिवृत्त मुख्याध्यापिका Pokharkar madam, Karpe madam, Bengal madam उपस्थित होते. स्वराज्य माझासाठी संपादक आबासाहेब मंडलिक, अकोले, अहमद. स्वराज्य माझासाठी संपादक आबासाहेब मंडलिक, अकोले, अहमदनगर.
आपल्या संस्थेला स्थापना होऊन पन्नास वर्ष पूर्ण झालेले, या प्रसंगी उपस्थित असलेले गिरजाजी जाधव, सुनील दातीर, सुधाकर राव, वैभवराव आणि कार्यकारिणीचे सगळे सदस्य आणि कन्या शाळेचं मोठ मुख्याध्यापिका, सगळे कर्मचारी, बंधू भगिनींनो, आपण भाग्यवान आहात की कैलासवासी दादासाहेब रुपवते, लालचंदजी शहा, यशवंतराव बागरे, बुवासाहेब नवले या लोकांनी आणि बी जी बंगाळ या लोकांनी या संस्थेचं रोपटं लावलं. आज तुम्ही भाग्यवान आहात की पन्नास वर्षात पूर्ण होत होत असताना या शाळेला शिकणारी एक पिढी निर्माण झाली आणि हे आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे की संस्थेची भरभराट झाली पाहिजे आणि उत्कृष्ट शिक्षण दिलं पाहिजे. आज आपल्याला महिला मागे शिक्षणात राहत राहू नये म्हणून आपल्या संस्थेमार्फत दहा हायस्कूल काढलेले आहेत. ते शिक्षणाची सोय नसता नसल्यामुळं एवढ्या मुलींना शि शिकता आलं नाही, परंतु हे शिक्षणाची गावोगावी सोय झाली म्हणून मुलींना शिक्षणात भाग घेता आला आणि याचा आम्हा सर्वांना आनंद आहे. आज सगळ्यांना मेहनतीची गरज आणि पुढं जाण्याची गरज आहे आणि त्यात महिलांनी भाग घ्यावा आणि मुलींनी उत्कृष्ट शिक्षण घ्यावं अशीच संस्थेची अपेक्षा आहे. आज देशात राष्ट्रपती महिला आहे. काल नुकतंच या राज्याचे मुख्य सचिव महिला झालेली आहे. महिला आरक्षण, महिलांना सवलती हे सावित्रीबाईंच्या आणि महात्मा फुलेंच्या विचारावर आपण श्रद्धा ठेवणारे लोक आहोत, म्हणून या संस्थेला कन्या शाळेला प्राधान्य दिलं आहे. उत्तम उत्तम मुली घडाव्यात आणि कर्तृत्ववान मुली उभ्या राहत राहाव्यात हे आपल्याला सद्भाग्य आहे. परवा मला शिंदे साहेब स सर सांगत होते की अकोला तालुक्यातल्या शिक्षण घेतलेले एक मुलगी गडचिरोलीमध्ये पी एस I आणि ती ती घरी आली तेव्हा सरांना भेटली आणि सरांना सांगितलं की तू शिक्षणाचं तुम्ही महत्त्व समजून सांगितलं म्हणून आज मला पी एस I होण्याची संधी भेटली. अनेक क्षेत्रात आपण पुढे जाऊ जात आहोत आणि नवीन आव्हानं जगातल्या पुढे आहे शिक्षणाचे. हे आव्हानं तांत्रिक शिक्षणाचे, संगणक शिक्षणाचे, आणि विज्ञानाचं संधी आपल्याला प्राप्त होऊ इतकं कसदार शिक्षण भेटलं पाहिजे. मी शाळेच्या सगळ्या आजी माजी शिक्षक बंधू भगिनींना धन्यवाद देतो की चांगली पिढी घडवण्यासाठी काम केलं, करत राहू. अगदी अडचणी आहेत, परंतु अडचणीवर मात ठेवून करणार आणि उत्कृष्ट शिक्षणाची परंपरा अगस्ती विद्यालय नेली आणि या विद्यालयाला कमीपणा येऊ नये या उद्देशानं आदरणीय दादासाहेब यशवंतराव भांगरे, लालचंद शाह व साहेब नवले आणि डॉक्टर बी जे बंगाळ ह्या सगळ्या लोकांनी रोपटं लावलं. त्याचं जतन आपल्याला करायचे, ते भविष्यात तुमच्या माझ्याकडनं होईल आणि ह्या शाळेतला उत्तरोत्तर प्रगती हो हीच इच्छा क व्यक्त करतो. तुम्ही मुलींनी आमचं स्वागत केलं आणि पावसात जमिनीवर बसल्या, परंतु त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो आणि असेच मोठ मोठ्या मुली व्हाव्या आणि अको अकोल्याचं नाव कायम पुढे राहो अशीच इच्छा करतो आणि अकोल्याचं अगस्ती कन्या विद्या मंदिराचं प्रगती हो ही इच्छा व्यक्त करतो. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज कन्या शाळेला तेहतीस वर्ष पूर्ण होऊन चौतीसावं वर्ष सुरू होत आहे. खरं तर पाहिलं, अकोले तालुका एज्युकेशन संस्थेने नव्याने सुरू केलेलं आणि तालुक्याची ओळख क सावित्रीबाईंच्या विचारांना साथ देणं म्हणून तालुक्यातील किंवा आपल्या कुठल्याही मुली शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी विश्वस्त सर्वांनी मनावर घेतलं आणि एकोणावीसशे एक्क्याण्णवला आपल्या संस्थेमध्ये एक मुलींची सोय व्हावी, मुली शिक्षणापासून वंचित राहू नये म्हणून कन्या शाळा एक हायस्कूलची स्थापना केली. कन्या हायस्कूलची स्थापना करताना मुली कशा हायस्कूलमध्ये आणाव्यात, तर सर्व कमिटी विश्वस्त सर्वांनी घरोघरी जाऊन पालकांना कन्व्हिन्स करून आपल्या मुली शाळेत पाठवा अशी विनंती केली आणि घरोघरी जाऊन मुली इथपर्यंत आणण्याचा प्रयत्न केला. एकोणावीसशे एक्क्याण्णवला जे हायस्कूल सुरू झालं तसं हळूहळू हळू आज तेहतीस वर्षे पूर्ण करून चौतीसाव्या वर्षात पदार्पण करत आहे. आणि आज चौतीसाव्या वर्षी मला आनंद होत आहे की हे हायस्कूल वटवृक्षाच्या जवळजवळ तयार झालं आहे. हे.
शाहू आंबेडकर यांच्या जन्मशताब्दीनिमित्त आपण अकोले तालुक्यामध्ये कन्या विद्या मंदिरची एक जुलै एकोणावीसशे एक्क्याण्णवला स्थापना झाली. कन्या अकोले तालुक्यामध्ये मुलींची शाळा व्हावी या उद्देशाने संस्थेने कन्या विद्या मंदिरची स्थापना केली. इयत्ता आठवीचा वीस विद्यार्थ्यांचा वर्ग सुरू झाला आणि हा वटवृक्ष जे एकोणावीसशे एक्क्याण्णवला लावलेलं रोप होतं ते आज तेहतीस वर्ष पूर्ण होऊन चौतीसाव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहेत. आणि आज विद्यालयामध्ये अकरा वर्ग आहेत. इयत्ता पाचवीचा एक तुकडी आणि सहावी ते दहावीच्या दोन तुकड्या अशा हा वटवृक्ष जोमाने फोफावला आहे. विद्यालयामध्ये पाचशे चाळीस विद्यार्थी आज शिक्षण घेत आहेत. विद्यालयामध्ये वर्षभर अनेक उपक्रमांची उपक्रमांचं आयोजन केलं जातं. विद्यालयामध्ये सातत्याने विद्यालयाचा निकाल हा शंभर टक्के शंभर टक्के माध्यमिक विद्यालयाचा निकाल लागला जातो. त्याचबरोबर इयत्ता आठवी, पाचवी यांच्या शिष्यवृत्ती परीक्षांचं आयोजन केलं जातं. बाह्य शालांत ज्या परीक्षा आहेत, स्पर्धा परीक्षा आहेत, त्यांचं मार्गदर्शन केलं जातं. आणि आज विद्यालयामध्ये सोळा शिक्षकांचा स्टाफ आहे. एक तुकडी ग्रँटेबल आणि एक तुकडी नॉन ग्रँटेबल असं आज ह्या विद्यालयामध्ये पाचशे एकोणचाळीस विद्यार्थी शिक्षण घेत आहेत.
आज या ठिकाणी कन्या विद्या मंदिर अकोले या विद्यालयाचा तेहतीसावं वर्ष पूर्ण झाले आणि चौतीसाव्या वर्षात पदार्पण केलं. या विद्यालयाची प्रथम मुख्याध्यापिका म्हणून मला बहुमान मिळाला. मी सौ अनुराधा सुभाष पोखरकर. हे विद्यालय सुरू करत असताना सर्व दूरपर्यंत जो सर्व नऊ शिक्षिका, एक शिक्षक यांचा जो स्टाफ होता त्यांनी पायी फिरून पानसरवाडी असेल, कारखाना असेल, धुमाळवाडी असेल, ह्या तांबोळ असेल, गर्धनी असेल, सगळीकडे पायी पायी फिरून विद्यार्थी गोळा केले. आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जन्मशताब्दीनिमित्त संस्थेनं हे विशेष करून खास मुलींसाठी विद्यालय असावं म्हणून आपले माजी मंत्री आणि कार्यकारी विश्वस्त माननीय मधुकररावजी पिचड, आपल्या संस्थेचे कायम विश्वस्त माननीय वैभवरावजी पिचड यांनी अतिशय प्रेरणेनं हे विद्यालय सुरू केलं. आणि त्या काळी असणारी जी मॅनेजमेंट असेल, डॉक्टर बंगाळ असतील, त्यांनीसुद्धा ह्यासाठी खूप प्रयत्न केले. स्वतः आमच्याबरोबर काही वेळा मॅनेजमेंटसुद्धा पायी फिरलेली आहे. आणि आज या ठिकाणी तेहतीस वर्ष पू पूर्ण झाले, तर या तेहतीस वर्षाच्या काळामध्ये या सर्व शिक्षकांनी कुठल्याही क्षेत्रामध्ये म्हणजे माघार घेतलेली नाही आहे. शैक्षणिक क्षेत्र असेल, क्रीडा क्षेत्र असेल, सांस्कृतिक क्षेत्र असेल, या क्षेत्रामध्ये या विद्यालयाचं, संस्थेचं नाव उंचावण्यासाठी सर्वांनी खूप प्रयत्न केलेले आहेत. त्यामुळेच या विद्यालयामध्ये देशपातळीवर खेळाडू खेळले आणि सर्व तालुक्यामध्ये प्रथम येण्याचा दहावीच्या विद्यार्थ्यांनी मान मिळवला. आणि वेगवेगळ्या उपक्रमासाठी हे विद्यालय प्रथमपासूनच प्रसिद्ध राहिलेलं आहे. आणि बारकाईनं लक्ष देणं, सर्व विद्यार्थ्यांची काळजी घेणं, मुलींची काळजी घेणं, या सगळ्या गोष्टी इथे खूप बारकाईनं पाहिल्या जातात. आत्तासुद्धा या ठिकाणी सर्व उपक्रमांना जास्तीत जास्त महत्त्व दिलं जातं. फक्त अभ्यासात प्रगती असावी असं नाही, तर सर्व क्षेत्रामध्ये विद्यार्थी पुढे गेले पाहिजे, तरच विद्यार्थ्याचं पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट होते, हे जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे ह्या सर्व उपक्रमामध्ये हे विद्यालय आत्ताच्या स्कूलच्या अध्यक्षा माननीय कल्पनाताई सुरपुरे असतील, त्यांच्या सासूबाई कांचनताई सुरपुरे असतील, हे जेवढे जेवढे लोक या ठिकाणी येऊन गेले त्यांनी सर्वांनी या शिक्षकांना सहकार्य केलेलं आहे. आणि आज या ठिकाणी मुख्याध्यापिका असणाऱ्या जया पोखरकर आणि अध्यक्षा कल्पनाताई सुरपुरिया आणि त्यांच्याबरोबर असणारे आपले संस्थेचे अध्यक्ष माननीय दातीर साहेब, सेक्रेटरी माननीय सुधाकररावजी देशमुख साहेब आणि त्यांच्याबरोबर असणारी सर्व मॅनेजमेंट हे खूप चांगलं सहकार्य या सर्व शैक्षणिक युनिट.